नांदेड शहरामधील भाग्यनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या कॉफी शॉपवर अल्पवयीन मुली व मुले यांच्या अश्लील हरकत करत असताना अचानक भाग्यनगर पोलिसांनी धाड टाकल्याने 5 मुली व 9 मुले ताब्यात घेतली असून या कारवाईने इतर कॉफी शॉपवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. महानगरपालिका हद्दीत येणाऱ्या कॉफी शॉपवर कुठलीच कारवाई होत नसल्याचे इतके दिवस ओरड चालू होती. यापूर्वी शहराच्या जवळपास असलेल्या ग्रामपंचायत हद्दीत काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अशी अश्लील प्रकार होत असल्याच्या कारणावरून व अनैतिक प्रकाराला चालना मिळत असल्या कारणाने काही ग्रामपंचायतींनी अशा प्रकारची कॉफी शॉप बंद पाडत त्यांचे लायसन्स रद्द केले होते.
आज वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दोन कॉफी सेंटरवर कारवाई केलेली आहे. त्यामध्ये दोन कॉफी चालक, कॉफी सेंटर चालक आणि 5 व्यक्ती आणलेले आहेत ग्राहक.
कोणते कोणते कॉफी सेंटर कुठे आहे ते?
एक आहे कॅफे प्लस, तो चैतन्यनगरचा आहे आणि दुसरा आहे अंबिका मंगल कार्यालयाजवळचा स्वीट ट्रीट.
तिथं पडदे लावलेले होते काय कसं?
हां, वन वे ग्लास होता आणि एका कॉफी सेंटरला पडदे लावलेले होते.
नेमकं काय कारवाई करणार तुम्ही?
पुढील कारवाई वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही त्यांच्यावर करणार आहोत.
परंतु शहरातील मनपा हद्दीत बिनदिक्कत खुलेआम कॉफी शॉप चालू होते. शहरातील पालकांची मागणी व सोशल मीडियातून याबाबत वाढणारी दबाव यामुळे अखेर पोलिसांनी धडसत्र सुरू केले. ही कारवाई किती दिवस करतील? अशा प्रकारे अनैतिक प्रकाराला चालना देणाऱ्या कॉफी शॉप बंद करावेत अशी मागणी जोर धरत आहेत. प्रतिनिधी नरेश तृप्तेवारसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Nanded.